श्री संत नरहरी महाराज मंदिर परिसर, ITI चौक कॉम्प्लेक्स, गडचिरोली येथे सोनार समाज सेवा संस्था गडचिरोली द्वारा आयोजित संत शिरोमणी नरहरी महाराज पुण्यतिथी कार्यक्रम, संत शिरोमणी नरहरी महाराजांची भव्य पालखी, आरोग्य शिबिर घेऊन केला संपन्न. कार्यक्रमाला गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांचे प्रमुख उपस्थितीत झाला संपन्न. जय नरहरी. मी सौ दीपाली भांडेकर मेहकरहून आपल्या आपल्या हक्काची प्रसारवाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तावर हार्दिक स्वागत करीत आहे. संत नरहरी महाराज सोनार यांचा जन्म 193 व मृत्यू 1285, म्हणजे 92 वर्षाच्या आयुष्यात ते कट्टर शैवपंथी म्हणून गणले जातात. परंतु नंतर ते 18 पगड जातींचा वैष्णव पंथ का स्वीकारला व कटिसूत्राचे उदाहरण देऊन सर्व समाज एकसंघ का केला, हा चिंतनाचा विषय आहे. अशा ह्या थोर संतांची दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोज रविवारला गडचिरोली येथे 740वी पुण्यतिथी फार मोठा कार्यक्रम घेऊन समस्त सोनार बांधवांतर्फे अभिवादन करण्यात आले. दरवर्षी जिल्ह्यात दिवसभर कार्यक्रम होत असतो, परंतु गडचिरोली हे जिल्ह्याचे ठिकाण असल्याने सर्वच तालुक्यातील सोनार बांधव जिल्हा ठिकाणी एकवटावे हा उद्देश ठेवून पुण्यतिथीचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशी घेण्यात येतो. वरील कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे समाजाच्या नियोजित जागेवरून प्रथम झेंडावंदन, घटस्थापना व एक रंग 2.5 किलोमीटर बाईक रॅलीने कार्यक्रमाचे स्थळ ते राम मंदिर पर्यंत, परत कार्यक्रमाचे स्थळ अशी सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमात कोणाचीही गैरसोय होऊ नये म्हणून चहा, भरपेट नाश्त्याची व आरोग्याची काळजी म्हणून बीपी, शुगर व रक्त तपासणी आणि उपचाराची सोय करण्यात आली होती. नंतर मुख्य कार्यक्रमाला 2 वाजता सुरुवात करून कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय नामदार किरसान साहेब, खासदार गडचिरोली व प्रमुख पाहुणे म्हणून माननीय विजयजी खरवडे साहेब, भाजप तथा भ्रष्टाचार विरुद्ध जन आंदोलन समिती जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत सोनार समाजसेवा संघ गडचिरोली या संस्थेचे अध्यक्ष नितीनजी हर्षे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम पार पडला. खासदार साहेबांनी संघटनेचे महत्त्व समजावून सांगून भरघोस मदतीकरिता सदैव तत्पर असल्याचे बोलून आपल्या कामाकरिता धरसोड वृत्ती नसावी तर सदैव पाठपुरावा असावा असा कार्यकर्त्यांना व समस्त समाज बांधवांना मोलाचे मार्गदर्शन केले.
अत्यंत व्यस्त आणि दूरस्थ त्रासदायक प्रवास करून वयस्कर वयातही आपुलकीने कार्यक्रमास हजेरी लावली. मंचकावरील इतर वक्त्यांनी मार्गदर्शन करून समस्त सोनारांच्या आशा पल्लवित करून मदतीचे आश्वासन दिले. तसेच प्रमुख पाहुणे विजय खरवडे यांनी महाराजांच्या जीवनावर माहिती देऊन सर्व प्रकारच्या पाठपुरावा आणि मदतीची हमी दिली. कार्यक्रमाची सांगता संत शिरोमणी नरहरींच्या सामूहिक पालखी एकरंग आणि शिस्तबद्ध मिरवणुकीने आणि विविध स्पर्धा पुरस्काराने करून शेवटी गोपालकाला व महाप्रसादाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्य कार्यकारिणी, महिला कार्यकारिणी व युवा कार्यकारिणी ह्या सर्वांनी अथक परिश्रम घेतले. उत्कृष्ट मंडप सजावट, जेवणाची सोय व आरोग्याची काळजी आणि कार्यक्रमाचे नियोजन लक्षवेधी होते. यावेळी कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी गडचिरोली महेंद्र ब्राह्मणवाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर पाटील पोरोटी, जिल्हाध्यक्ष परिवहन सेल रुपेश टिकले, जिल्हाध्यक्ष अनुसूचित जाती रजनीकांत मोटघरे, तालुकाध्यक्ष काँग्रेस कमिटी आरमोरी मिलिंद खोब्रागडे, विपुल एलटीवार, कुणाल ताजने, नितीन हर्षे, गजेंद्र डोंबळे, प्राध्यापक रिकेश इनकने, तानाजी पालकर, रमेश भरणे, सौ अलकाताई खरवडे, सौ वृषालीताई हर्षे, टीकाराम करंडे, सुरेश भोजपुरे, यादवराव हर्षे, पंकज हर्षे, सौ सविता डोंबळे, सौ अश्विनी चावरे, सौ शुभांगी काळबाधे, सौ शालिनी भरणे, मंजुषा पालकर, सौ मायाताई भोजापुरे, सौ स्नेहा डोळे, सौ वंदना हर्षे, सौ श्वेता भरणे, सौ आरजू हाडगे, सौ विभाताई बेहरे, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने जनसमुदाय उपस्थित होते. अशी माहिती ऋग्वेद सुवर्ण वार्ताला बंडूजी कारमोरे, माजी अध्यक्ष यांनी दिली. धन्यवाद. जय नरहरी.